नमस्ते मैत्रिणींनो, आपण उपवासाचे डोसे करणार आहोत. त्यासाठी एक वाटी भगर आणि त्यातच पाव वाटी साबुदाणा भिजत घालायचं आहे आपल्याला. रात्रभर भिजत ठेवायचं किंवा एक 6 तास तरी भिजत ठेवायचं आहे. आता एक 6 तास भिजत ठेवूया. साबुदाणा आणि भगर आपण भिजत घातलेली होती डोस्यासाठी, तर ते छान भिजलेलं आहे. 6 तास झालेले आहेत. आता वरचं पाणी काढून घेते आणि आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. याचं वरचं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालूया. एकदम बारीक याची पेस्ट करायची आहे. यामध्ये जिरे घालायचे आहे. तुम्ही खात असाल तर जिरे घाला, नाही घातले तरी चालतात. मिरची घालून घ्यायची आहे. यामध्येच एक बटाटा घालायचा आहे. हा उकडलेला बटाटा आहे. आधी नुसतंच फिरून घ्यायचं आहे, नंतर मग थोडं पाणी घालून आपण फिरून घेणार आहोत. ते फिरून घेऊया. थोडंसं पाणी घालूया. एकदम बारीक याचे पेस्ट करून घेऊया याची. एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. तर या प्रकारे पेस्ट करायची आहे आपल्याला. आता हे ओतून घेऊया पातेल्यामध्ये. तर यामध्ये पाणी आहे, तर पाणी नाही घालायचं आहे आपल्याला, असेच फिरून घेऊया. या भांड्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि ते व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पाणी नाही घालायचं आहे, खूप पातळ होणार. गरज लागली तरच पाणी घालायचं आहे आपल्याला. तर त्याचे आपल्याला डोसे करायचे. त्यात तुम्ही शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालतो, कोथिंबीर घातली तरी चालते. जर तुमच्याकडे कोथिंबीर खात असेल तर कोथिंबीर घाला, तर मी घालणार आहे कोथिंबीर. त्यात आता याचे डोसे बघूया. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. त्यात कोथिंबीर घातलेली आहे, बीट घातलेलं आहे. तुम्ही खात असाल तर कोथिंबीर घाला, नाही घातली तरी चालते. आता आपण याचे डोसे करून घेऊया. थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तूप तेल काही पण चालतं.
थोडेसे जाडच घालायचे आहे. जर पातळ तुम्हाला करायचे असतील डोसे तर जरासं बॅटर पातळ करून मग ओतलं तरी चालतं, कारण हे डब्याला द्यायचे आहे, ते दुपारपर्यंत मऊ राहिले पाहिजे म्हणून मी जाड करते. तुम्हाला लगेच जर घरात खायचे असेल तर थोडंसं पातळ करून आपण डोस्यासारखं ओतलं तरी चालतं. आता वरून तूप घालून घेऊया, काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण आता सगळे डोसे करून घेणार आहे. आता हे काढून घेते आणि प्लेट लावून घेते. अशा प्रकारे आपले उपवासाचे डोसे तयार झालेले आहेत. भेंडीची भाजी आणि दही, थोडंसं लाल तिखट मी दह्यामध्ये घालणार आहे, प्लेन लाल तिखट आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.